तर पुन्हा एकदा सर्वांना व्हेरी गुड मॉर्निंग. आज जे आहे ते नेक्स्ट चॅप्टर आपल्याला स्टडी करायचं आहे, chapter number seven, secondary storage. आतापर्यंत तसं बघायला गेलं तर एम एस सीआयटीच्या बुकमधले चार चॅप्टर अतिशय महत्त्वाचे आहेत. फर्स्ट चॅप्टर जो होता chapter number four, system software. त्याच्यानंतर मग आपला चॅप्टर नंबर फाईव्ह जो होता system unit, chapter number six जे आपलं होतं इनपुट आउटपुट आणि chapter number seven secondary storage. हे चार चॅप्टर जरी तुम्ही व्यवस्थित स्टडी केले, त्याच्यावरचे प्रश्न ची प्रॅक्टिस जर चांगली केली तर तुम्हाला कमीत कमी दहा पंधरापैकी दहा मार्क सहज मिळतील. आणि आपल्याला माहीत आहे की थेअरीमध्ये पासिंगला फक्त सहा मार्कांची गरज असते. ओके, थोडंसं आपण सिरियसली घेतलं तर खूप इझी आहे ते. आता आजचा जो आपला चॅप्टर आहे त्याचं नाव आहे Secondary Storage. थोडक्यात आपल्याला जे स्टोरेज डिव्हायसेस असतात तर त्यांच्याबद्दल माहिती आपल्याला जी आहे ती ह्या चॅप्टरमध्ये करून घ्यायची. आता सर्वप्रथम स्टोरेज म्हणजे काय ते आपण लक्षात घेऊया. स्टोरेजसाठी जे प्रमुख किंवा मेन डिव्हाइस आपलं असतं आपल्या कॉम्प्युटरमध्ये तर ते आहे आपला हार्ड डिस्क. हार्ड डिस्कचे विविध प्रकार असू शकतात, त्यांची माहिती घेणार आहोत. त्यात आता नवीन टेक्नॉलॉजी मार्केटमध्ये आलेले आहे सॉलिड स्टेट स्टोरेज, त्याच्यानंतर ऑप्टिकल स्टोरेजचा एक कॉन्सेप्ट आहे. आता लेटेस्ट जो आहे तो ऑफकोर्स आणखी क्लाउड स्टोरेजचा कॉन्सेप्ट पण आहे आणि काही मास स्टोरेज टेक्नॉलॉजीज असतात, तर त्यांची थोडक्यात माहिती आपण आज करून घेणार आहोत. आता सर्वप्रथम ते लक्षात घ्या की स्टोरेज म्हणजे काय. कसं होतं की स्टोरेज जे आहे ते टेक्निकली दोन प्रकारचं आपल्याला आपल्या सिस्टम्समध्ये पाहायला मिळतं. One is called primary storage आणि दुसरं जे असतं त्याला बोलतात Secondary Storage. आता प्रायमरी आणि सेकंडरी ह्या दोघांमध्ये मुख्य फरक काय येतो तेही आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. प्रायमरी स्टोरेज म्हणजे असं स्टोरेज की जोपर्यंत आपल्या कॉम्प्युटरला पॉवर मिळते तोपर्यंतच त्याच्यामध्ये डेटा सेव्ह राहतो. आणि याचं बेस्ट एक्झाम्पल जे आहे ते आपलं रॅमचं आहे. तर रॅम जे आहे किंवा प्रोसेसर जे आहे त्याच्यामध्ये जो काय डेटा साठवला जातो तो व्हॉलेटाईल असतो. व्हॉलेटाईल म्हणजे आपण म्हणतो की काही ठराविक कालावधीसाठीच राहतो किंवा तोपर्यंतच राहतो जोपर्यंत त्याला पॉवर मिळते. आपल्याला सर्वांना माहीत आहे की ज्या ज्यावेळी तुम्ही ॲक्टिव्हिटी बनवत होता तर आम्ही तुम्हाला सतत आठवण करून देत होतो की तुमची फाईल तुम्ही सेव्ह करा, कारण जोपर्यंत तुमची फाईल तुम्ही सेव्ह करत नाही तोपर्यंत ती फाईलची इन्फॉर्मेशन कुठे असते तर टेम्पररी म्हणजे तुमच्या त्या रॅममध्ये असते. ओके, आता जर कॉम्प्युटर बंद झाला तर रॅममधला डेटा काय होतो, नष्ट होतो. आणि म्हणून त्या ठिकाणी आपल्याला रॅम जी आहे ती आपण म्हणूया प्रायमरी स्टोरेज आहे. आता Secondary Storage म्हणजे काय, तर एक बेस्ट एक्झाम्पल देता येईल आपल्या हार्ड डिस्कचं. हार्ड डिस्क जी आहे त्याच्यामध्ये डेटा हा परमनंटली सेव्ह राहतो. म्हणजे एकदा तुम्ही डेटा सेव्ह केला की तो ऑटोमॅटिक कधी डिलीट होत नाही जोपर्यंत तुम्ही त्याला डिलीट करत नाही. आलं लक्षात? तर असे सर्व डिव्हाइस जे डेटा परमनंटली सेव्ह करून ठेवतात किंवा त्यांच्यामध्ये साठवण्याची क्षमता असते तर त्याला म्हणायचं Secondary Storage. आता Secondary Storage जे आहे त्याच्यामध्ये काही टेक्निकल आपण म्हणूया फीचर्स आहेत ते आपल्याला माहिती पाहिजे. त्यातलं पहिलं म्हणूया की मीडिया, म्हणजे सेकंडरी स्टोरेजसाठी किंवा डेटा परमनंटली सेव्ह करण्यासाठी तुम्ही कशाचा वापर करणार आहात त्याला म्हणतात मीडिया. ठीक आहे. त्याच्यानंतर त्या विशिष्ट मीडियाची कॅपॅसिटी असते. म्हणजे आपण जनरली जेव्हा एखादं स्टोरेज डिव्हाइस पाहतो तर त्याचं जे युनिट आहे त्याची कॅपॅसिटी मोजण्याचं ते आपण एम बी किंवा जे बीमध्ये मोजतो. आपण सहजपणे बोलतो की नाही अरे मा माझ्याकडे पेनड्राईव्ह आहे तो सिक्स्टीन जी बीचा आहे, म्हणजे सिक्स्टीन जी बी ही त्याची कॅपॅसिटी झाली. ओके, किंवा तुम्ही आता मोबाईलसुद्धा तुमचे यूज करता तर मोबाईलमध्ये सुद्धा हल्ली sixty four G B, one twenty G B किंवा two fifty G B capacity आपण म्हणत असतो, तर ते सुद्धा सेकंडरी स्टोरेजच आहे. त्याच्यानंतर मग स्टोरेज डिव्हायसेस कोणकोणते आहेत ते देखील इम्पॉर्टंट आहे. म्हणजे आता एक उदाहरण पहा की सी डी किंवा डी व्ही डी असते, ते सी डी किंवा डी व्ही डी म्हणजे तुमचं झालं काय तर मीडिया झालं. ओके, पण त्याला चालवण्यासाठी तुम्हाला सी डी रॉम किंवा डी व्ही डी रॉम लागणार आहे. तो सी डी किंवा डी व्ही डी रॉम म्हणजे तुमचं काय आहे, स्टोरेज डिव्हाइस आहे. ओके, त्याच्यानंतर चौथी गोष्ट जी आहे ती म्हणजे तुमचं ॲक्सेस स्पीड.
कोणत्याही स्टोरेज मीडियामधून तुम्ही ज्यावेळी डेटा घेता किंवा डेटा त्याच्यामध्ये सेव्ह करता तो कोणत्या स्पीडने होतो त्याला म्हटलं जातं तुमचं ॲक्सेस स्पीड. जसं तुम्ही पेनड्राईव्हमधून एखादी फाईल जेव्हा कॉपी करता ती बऱ्यापैकी फास्ट कॉपी होते, पण ती सी डी किंवा डी व्ही डीमधून फाईल तुम्ही कॉपी करता तर ती थोडी स्लो असते. ओके, म्हणजे त्याचा ॲक्सेस टाईम आहे तो बऱ्यापैकी कमी असतो. त्यामुळे हेही आपल्याला लक्षात घेणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. तर अशा प्रकारे हे स्टोरेज सिस्टम आहे आणि आपल्याला जो मेजर फोकस आहे आज तो आपला ऑफकोर्स सेकंडरी स्टोरेजवरती आहे. मग सेकंडरी स्टोरेजसाठी असे कोणकोणते डिव्हाइस असतात, तर त्यातलं पहिलं अतिशय महत्त्वाचं डिव्हाइस म्हणूया आपण ते आहे आपलं हार्ड डिस्क. समोर जे तुम्हाला छोटंसं चित्र दिसतंय ते ॲक्च्युली हार्ड डिस्कचं चित्र आहे आणि हार्ड डिस्कचं जर कव्हर तुम्ही ओपन केलं तर त्याच्या आतमध्ये अशा प्रकारे सर्व स्ट्रक्चर जे आहे हार्ड डिस्कचं ते तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आता ही जी काय आपले हार्ड डिस्क आहे ते हार्ड डिस्कमध्ये आता समोर दिसणारी ॲक्च्युली हार्ड डिस्क जी आहे ती थोडीशी आता जुन्या टेक्नॉलॉजीची आहे आणि ह्या हार्ड डिस्कमध्ये सर्व मेकॅनिकल पार्ट असतात. जे गोलाकार तुम्हाला सी डीसारखं या ठिकाणी जे पाहायला मिळतंय तर हे जे गोलाकार तुम्हाला सी डीसारखं पाहायला मिळतंय तर याला ॲक्च्युली प्लॅटर म्हणतात आणि ह्या प्लॅटरवरती मॅग्नेटिक ट्रॅक असतात आणि प्रत्येक मॅग्नेटिक ट्रॅकवरचे मॅग्नेटिक पार्टिकल म्हणजे चुंबकीय कण आपण त्याला म्हणूया ते तिथे बसवलेले असतात. आणि तुम्ही जर समोर पाहताय हा एक हेड आहे आणि या हेडच्या माध्यमातून मॅग्नेटिक पद्धतीने डेटा जो आहे त्याच्यावरती रीड राईट केला जातो. तर हे शब्द लक्षात ठेवा, फायनल एक्झाममध्ये याच्याविषयी बऱ्याचदा तुम्हाला विचारलं जातं की हार्ड डिस्कमध्ये डेटा कसा सेव्ह असतो, तर तो मॅग्नेटिक पद्धतीने असतो. ओके, आता याच्यामध्ये हे जे काय गोलाकार आपण प्लॅटर म्हणतोय त्याच्यावरती गोलाकार असे मॅग्नेटिक पार्टिकलचे ट्रॅक असतात. ट्रॅक म्हणजे काय, हा जो पूर्ण गोल आता आपल्याला दिसतोय त्याला एक ट्रॅक म्हणूया आणि प्रत्येक गोल आहे त्याचा एक छोटंसं सेक्शन जर आपण घेतलं तर त्या छोट्या सेक्शनला ॲक्च्युली म्हटलं जातं तुमचं काय, तर त्या ठिकाणी सेक्टर. ओके, म्हणजे ट्रॅक जे आहे त्या ट्रॅकवरती तुमचे काय असणार आहेत, सेक्टर असणार आहेत आणि त्या पर्टिक्युलर सेक्टरमध्ये पर्टिक्युलर अमाऊंटचा डेटा हा तुमचा त्या ठिकाणी मॅग्नेटिक पद्धतीने सेव्ह होतो. व म्हणजे तुमचा जो डेटा आहे तो मल्टिपल ट्रॅक आणि मल्टिपल सेक्टरमध्ये सेव्ह होतो. ओके, तर अशा प्रकारे डेटा जो आहे तो त्या हार्ड डिस्कमध्ये सेव्ह होणार आहे. आता हे जे काय ट्रॅक आणि सेक्टर असतात तर बऱ्याचदा एक शब्दप्रयोग तुम्ही कदाचित ऐकता की हार्ड डिस्क क्रॅश झाली. आता हार्ड डिस्क क्रॅश होते म्हणजे नेमकं होतं काय, तर आपला हा जो प्लॅटर आहे जो गोलाकार सीडीसारखा दिसतोय तो प्लॅटर आणि त्याच्या खाली बसवलेला हा हेड हे एकमेकांवरती तरते म्हणजे हॉवर करून बसवलेले असतात, पण त्या दोघांमधलं अंतर जे आहे अतिशय अतिशय कमी असतं. इतकं कमी अंतर असतं की त्याच्यामध्ये एखादा धुळीचा कण जरी गेला तरी तो सुद्धा अडकू शकतो.
ओके, इतकं कमी अंतर असतं, म्हणून ती हार्ड डिस्क तुमची एअर टाईट असते. पण काही कारणामुळे म्हणा की तुमचा तो हेड आणि प्लॅटर हे एकमेकाला जर वर्किंग कंडिशनमध्ये टच झाले, एकमेकाला जर ते स्पर्श झाला त्यांचा, तर मात्र तिथे लगेच रॅप्चर होतं, म्हणजे ओरखडा ओढल्यासारखं होतं आणि मग तुमची हार्ड डिस्क जी आहे त्याच्यावरचे ट्रॅक आणि सेक्टर हे खराब होतात आणि मग त्या परिस्थितीला आपण हार्ड डिस्क क्रॅश झाली असं म्हणतो. आता तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण हा जो प्लॅटर आहे त्या प्लॅटरचा स्पीड जो असतो तो seven thousand two hundred R P M असतो. आर पी एम म्हणजे रिव्होल्युशन पर मिनिट, म्हणजे एका मिनिटात स्वतःभोवती ते सात हजार दोनशे वेळा फिरते. मग एवढ्या हायर स्पीडला फिरत असताना आणि तो हेड एवढा कमी अंतरावरती त्याच्यावरती ठेवलेला असताना जर चुकून ते एकमेकाला टच झालं की आपली हार्ड डिस्क आहे ती क्रॅश होते. आता ही जी हार्ड डिस्क आहे यांची कॅपॅसिटी मात्र खूप जास्त असते. साधारणतः तुम्हाला पाचशे जी बीपासून तर फोर टी बीपर्यंत एखाद्या हार्ड डिस्कची कॅपॅसिटी असू शकते. त्याच्यानंतर आपल्याला हार्ड डिस्क ज्या काही पाहायला मिळतात त्याला दोन कॅटेगरी आपल्याला म्हणता येतील. एक पहिली कॅटेगरी असते इंटरनल हार्ड डिस्क. आता इंटरनल हार्ड डिस्क म्हणजे नेमकं काय, तर अशी हार्ड डिस्क जी आपल्या सिस्टम युनिटच्या आतमध्ये बसवलेली असते. आता सिस्टम युनिटच्या आतमध्ये म्हणजे नेमकं काय, तर मागचा जो आपण एक सिस्टम युनिटचा टॉपिक घेतला होता त्याच्यात आपण शिकलो होतो की आपला प्रोसेसर, मदरबोर्ड, रॅम हे सर्व एकत्र त्या बॉक्समध्ये म्हणजे सिस्टम युनिटमध्ये बसवलेलं असतं. तर ही हार्ड डिस्कसुद्धा इंटरनल हार्ड डिस्क तशीच त्या बॉक्समध्ये म्हणजे सिस्टम युनिटच्या आतमध्ये बसवलेली असते, म्हणून त्याला फिक्स ड्राईव्ह असं देखील आपण म्हणत असतो, कारण ती नेहमी आपण काढत नाही. पण अशाही काही हार्ड डिस्क आपल्याला पाहायला मिळतात ज्याला एक्सटर्नल हार्ड डिस्क असं म्हणतात. आता एक्सटर्नल हार्ड डिस्क म्हणजे काय, तर अशी हार्ड डिस्क जी तुम्ही सिस्टम युनिटच्या बाहेरूनच डायरेक्टली जोडू शकता. पण सिस्टम युनिटच्या बाहेरून जर तुम्हाला हार्ड डिस्क जोडायची असेल तर त्यासाठी मात्र यू एस बी पोर्टचा वापर आहे तो केला जातो. म्हणजे थोडक्यात ते तुमचं पेनड्राईव्हसारखंच असतं, फक्त ते दिसायला मोठी असते, पेनड्राईव्ह आपला दिसायला छोटा असतो, तेवढाच फरक, पण त्याला म्हटलं जातं एक्सटर्नल हार्ड डिस्क. आता प्रत्येक हार्ड डिस्क जे आहे त्याचा जर परफॉर्मन्स आपल्याला चांगला हवा असेल तर त्याच्यामध्ये काही विशिष्ट प्रकारच्या टेक्नॉलॉजीचा वापर आहे तो त्या ठिकाणी केला जातो. आणि त्यातली महत्त्वाची जी पहिली टेक्नॉलॉजी आहे त्याला म्हटलं जातं RAID. RAID stand for redundant array of inexpensive disk. आता याचा अर्थ असा आहे की टेक्नॉलॉजी अशी आहे की ज्या ठिकाणी सर्वाधिक महत्त्वाचं काम चालू असतं, म्हणजे समजा एखादं मोठं ऑफिस आहे पकडा, त्या ऑफिसमधला सर्व डेटा जो आहे त्यांच्या एका मेन कॉम्प्युटरमध्ये सेव्ह केलेला असतो आणि त्या मेन कॉम्प्युटरला जनरली आपण सर्व्हर ह्या नावाने ओळखतो. आता त्यांच्या सर्व्हरमधला डेटा हा अतिशय क्रिटिकल आहे, इम्पॉर्टंट आहे त्यांच्यासाठी, मग ते एकाच हार्ड डिस्कवरती ते सेव्ह करत नाहीत, तर त्यांच्या सिस्टममध्ये म्हणजे कॉम्प्युटरमध्ये तिथे कमीत कमी चार हार्ड डिस्क एकाच वेळी जोडलेले असतात. जो डेटा पहिल्या नंबरच्या हार्ड डिस्कमध्ये सेव्ह केला जातो ॲटोमॅटिकली तोच डेटा बाकीच्या तिन्ही हार्ड डिस्कमध्ये सुद्धा सेव्ह केला जातो.
म्हणजे टेक्निकली तिथे चार हार्ड डिस्क एकावेळी जोडलेले आहेत आणि चारही हार्ड डिस्क आहेत त्या एक प्रकारच्या सेम टू सेम आहेत, सेम डेटा आहे त्याच्यामध्ये. आता याच्यात होतं काय की समजा एखादी हार्ड डिस्क क्रॅश झाली, खराब झाली काय कारणामुळे, तर बाकीच्या तीन हार्ड डिस्कमध्ये तुमचा डेटा सुरक्षित आहे आणि त्याच्यावरती तुमचं काम मात्र चालू राहतं, कॉम्प्युटर तो बंद करायची गरज पडत नाही. जी खराब झालेली हार्ड डिस्क आहे ती हॉट स्वॅपेबल असते. याचा अर्थ कॉम्प्युटर शटडाऊन न करता ती हार्ड डिस्क काढली जाते आणि त्या जागी लगेचच्या लगेच नवीन हार्ड डिस्क बसवली जाते. तर ही जी सिस्टम आहे याला म्हटलं जातं रेड सिस्टम किंवा मिररिंग ऑफ हार्ड डिस्क असं देखील त्याला त्या ठिकाणी म्हटलं जातं. दुसरा एक आणखी प्रकार असतो, त्याला बोलतात डिस्क कॅचिंग. तर याच्यावरती देखील प्रश्न जो आहे तो फायनल एक्झाममध्ये खूप वेळा येतो. डिस्क कॅचिंगचा अर्थ काय होतो की ज्या ज्यावेळी प्रोसेसर काम करत असताना त्याला लागणारा डेटा जो आहे तो हार्ड डिस्कला अगोदर सिग्नल पाठवून सांगू सांगून ठेवतो की मला हा डेटा लागणार आहे, तू बाबा रेडी करून ठेव. त्याने होणार काय की हार्ड डिस्क त्याच्या मेमरीमध्ये तो डेटा अगोदरच कलेक्ट करून ठेवतं, त्यामुळे प्रोसेसरला ज्यावेळी त्याची गरज लागेल तो डेटा पटकन त्याला पोचवता येतो. आणि ही जी टेक्नॉलॉजी आहे याला म्हटलं डिस्क कॅचिंग. ओके, म्हणजे आपला परफॉर्मन्स आहे तो चांगला होतो. आणखी एक प्रकार आहे त्याला म्हटलं जातं फाईल कंप्रेशन. आता फाईल कंप्रेशन म्हणजे काय, साध्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर कमी जागेत जास्त डेटा तुम्ही सेव्ह करून ठेवू शकता. ओके, सिम्पल बघा की जसं तुम्ही कुठे फिरायला निघता आणि तुम्ही तुमची कपड्यांची बॅग आहे ती भरता, पण तुम्हाला जास्त कपडे ठेवायचे असतील तर काय करतो आपण, दाबून दाबून प्रेशर लावून आपण ते कपडे त्याच्यामध्ये ठेवतो. तो जो प्रकार आहे त्याला म्हणतात कंप्रेशन. अगदी सेम टेक्नॉलॉजी आपण म्हणूया कॉम्प्युटरमध्ये आहे. माझ्या पेनड्राईव्हमध्ये समजा दहा एम बीची जागा शिल्लक आहे आणि त्यात पंधरा एम बीची फाईल मला आता सेव्ह करायची तर सेव्ह होणार नाही. मग मी काय करेन, त्या पंधरा एम बीच्या फाईलला फाईल कंप्रेशन प्रोग्रामच्या माध्यमातून मी काय करेन, त्याला कंप्रेस करेन. ओके, म्हणजे त्याची साईज मला कमी होऊन जाईल आणि मग ती फाईल मी दहा एम बीच्या जागेमध्ये बसवू शकतो. फाईल कंप्रेशन युटिलिटीज किंवा प्रोग्राम तुम्हाला मार्केटमध्ये बरेच मिळतात. त्यातले काही प्रमुख उदाहरणं द्यायची म्हटली तर तुम्हाला विनरार आहे, पीकेझिप आहे किंवा तुमचं विनझिप आहे. तर ही सर्व जी उदाहरणं आहेत ही फाईल कंप्रेशन प्रोग्रामची उदाहरणं आहेत. तर हे लक्षात ठेवा, फायनल एक्झाममध्ये याच्यावरती बऱ्याचदा क्वेश्चन जो आहे तो नेहमी तुम्हाला विचारला जातो. तर अशा ह्या हार्ड डिस्कमधल्या काही टेक्नॉलॉजी आहेत ज्याने आपल्याला परफॉर्मन्स आहे तो आणखी चांगला त्याच्यामध्ये वाढवता येतो. आता हार्ड डिस्कचाच एक पुढचा प्रकार किंवा नवीन टेक्नॉलॉजी मार्केटमध्ये आलेली आहे तर त्याला म्हटलं जातं सॉलिड स्टेट स्टोरेज किंवा शॉर्टमध्ये त्याला म्हटलं जातं एस एस डी. आता हे सॉलिड स्टेट स्टोरेज म्हणजे नेमकं काय, तर सुरुवातीला जी आपण पहिली हार्ड डिस्क पाहिली तर त्याच्यामध्ये बरेचसे मॅकॅनिकल पार्ट होते, म्हणजे त्यामध्ये गोल फिरणारा तो प्लॅटर होता, त्याच्यावरती हॉवर असणारा हेड होता. ओके, म्हणजे हे मॅकॅनिकल पार्ट कधीही आपण म्हणूया खराब होण्याची शक्यता असते आणि म्हणून एक नवीन टेक्नॉलॉजी मार्केटमध्ये आली ज्याला आपण S S D solid state डिव्हायसेस असं म्हणतो. तर याच्यामध्ये कोणतेही मेकॅनिकल पार्ट नसतात. तुम्ही जसं पाहताय की याच्यामध्ये ह्या मेमरी चिप असतात किंवा त्याला फ्लॅश मेमरी असं म्हणतात. ओके, तर ह्या ज्या मेमरी चिप आहेत ब्लॅक कलरच्या, त्याच्या आतमध्ये स्टोरेज सेल असतात, इलेक्ट्रॉनिक स्टोरेज सेल असतात आणि त्या इलेक्ट्रॉनिक स्टोरेज सेलमध्ये डेटा हा तुमचा त्या ठिकाणी तुम्हाला सेव्ह करता येतो. ओके, आता ह्या हार्ड डिस्कचं वैशिष्ट्य काय, ते ह्या हार्ड डिस्कचा स्पीड जो आहे तो अतिशय आपल्याला खूप चांगला मिळतो. मी म्हणजे असं म्हणू शकतो की जी अगोदरची आपण हार्ड डिस्क पाहिली, जी रेग्युलर हार्ड डिस्क होती, तर त्याच्यामध्ये समजा शंभरचा स्पीड असेल तर याचा तुमचा थाउजंडचा स्पीड असतो, म्हणजे दहा पटीने स्पीड हा तुमचा जास्त असतो. त्यामुळे आता जे मॉडर्न कॉम्प्युटर्स आपण वापरतो डेली लाईफमध्ये, तर त्याच्यामध्ये जुन्या टाईपचे हार्ड डिस्क आता बंद झालेले आहेत आणि त्या जागी आता S S D hard disk आहेत, त्याचाच प्रमुख वापर आहे तो केला जातो. हे आपण जे चित्र पाहतो याच्यामध्ये ती हार्ड डिस्क ओपन केलेली दाखवलेली आहे, पण साधारणतः ती बाहेरून तुम्हाला हार्ड डिस्क अशा प्रकारची पाहायला मिळते. ओके, तर ही झाली तुमची S S D hard disk, ज्याला सॉलिड स्टेट ड्राईव्ह असं म्हटलं जातं. त्याचाच काहीसा दुसरा प्रकार आपण म्हणतो फ्लॅश मेमरी कार्ड्स. आता याची काय नव्याने ओळख करून द्यायची तुम्हाला गरज नाही आहे. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की तुमच्या मोबाईल फोनमध्ये बघा ते एक मेमरी कार्ड म्हणून आपण छोटंसं अगदी बसवतो, ते जे मेमरी कार्ड आहे त्याचंच नाव आहे फ्लॅश मेमरी कार्ड. इव्हन काही डिजिटल कॅमेरे असतात त्याच्यामध्ये सुद्धा जे स्टोरेज असतं ते फ्लॅश मेमरी कार्डचंच त्या ठिकाणी बसवलेलं असतं. किंवा आता हल्ली आपल्याकडे सर्व्हायलन्स कॅमेरेज आपण त्या ठिकाणी बसवतो, वायफाय कॅमेरे ज्याला म्हणतात, तर त्याच्यामध्ये सुद्धा जे कॅमेऱ्याचं रेकॉर्डिंग असतं त्यासाठी सुद्धा तुम्हाला फ्लॅश मेमरी कार्डच त्या ठिकाणी वापरण्यात येतं. एक तर त्याचा स्पीडही चांगला असतो आणि दुसरी गोष्ट त्याची साईज अतिशय छोटी असते, त्यामुळे आपल्याला सहजपणे वापरायला ते सोपं जातं. त्याच्यानंतर तिसरा प्रकार नव्याने ओळख करून द्यायची गरजच नाही आहे, त्याला आपण म्हणतो U S B drives. Okay, आपल्याला सर्वांनी आपण त्याचा वापर केलेला आहे. यू एस बी ड्राईव्ह म्हणजेच तुमचं थोडक्यात तुम्ही त्याला रोजच्या भाषेमध्ये शॉर्टमध्ये पी डी म्हणता. पी डी म्हणजे काय म्हणतात त्याला, पी डीला पेन ड्राईव्ह. आलं लक्षात? पण त्याचं खरं नाव जे आहे ते मात्र फ्लॅश ड्राईव्ह आहे. म्हणजे तुम्ही कधी पेन ड्राईव्ह विकत घ्या मार्केटमध्ये की तुम्हाला त्याच्या लेबलवरती पेन ड्राईव्ह हा शब्द दिसत नाही, तिथे मात्र तुम्हाला फ्लॅश ड्राईव्ह हा शब्द दिसणार आहे, कारण त्याचं खरं नाव ते आहे. तर असं हे जे स्टोरेज आपण पाहतोय हे सुद्धा आपलं सेकंडरी स्टोरेजचंच एक प्रकारे प्रकार आहे. आता त्याच्या व्यतिरिक्त सेकंडरी स्टोरेजमध्ये जी आणखी एक वेगळी टेक्नॉलॉजी पूर्वी जास्त वापरली जायची, आता त्याचं प्रमाण बरंचसं कमी झालेलं आहे, त्याला म्हटलं जातं ऑप्टिकल स्टोरेज. आता ऑप्टिकल स्टोरेज म्हणजे काय? आता इथे ऑप्टिक शब्द जो आहे ना तो थोडासा इम्पॉर्टंट आहे असं मी म्हणेन, कारण त्याच्यानुसार ती टेक्नॉलॉजी आहे ती वापरली जाते. आता याच्यामध्ये प्रामुख्याने आपल्याला उदाहरण द्यायचं म्हटलं तर सी डी, डी व्ही डी हे आपल्याला उदाहरण आपण घेतो.
पण तुम्ही कधी असा विचार केला आहे का की ह्या सी डी किंवा डी व्ही डीवरती डेटा नेमका कसा सेव्ह होतो? ओके, तर एकदम साध्या भाषेमध्ये जर सांगायचं झालं तर असं आपण म्हणूया, सी डी किंवा डी व्ही डी आपण त्या सी डी रॉममध्ये ठेवतो आणि तो सी डी रॉमचा जो ट्रे असतो तो त्या सी डी रॉमच्या आतमध्ये जातो. आतमध्ये गेल्यानंतर सी डी जी आहे, ओके, त्या सी डीच्या खाली एक लेझर बीम सेंड करणारी एक आपण म्हणूया की लेन्स असते. त्या लेन्समधून ती लेझर बीम सी डीवरती जाते आणि सी डीवरती ती स्ट्राईक होते, म्हणजे आदळते आणि ती परावर्तित होऊन म्हणजे रिफ्लेक्ट होऊन पुन्हा ती खाली येते आणि परावर्तित होऊन रिफ्लेक्ट होऊन खाली येण्याचं जे टायमिंग आहे त्या टायमिंगनुसार तिथे काय केलेलं असतं, ॲक्च्युली सी डी जेव्हा राईट केली जाते म्हणजे सी डीमध्ये डेटा जेव्हा सेव्ह केला जातो त्याला सी डी बर्निंग असा एक शब्दप्रयोग केला जातो. आता सी डी बर्न होते म्हणजे काय, तर सी डी जर तुम्ही कधी जवळून जर पाहिली असेल तर त्याच्यामध्ये बघा असे गोलाकार आपल्याला थोडेसे ट्रॅकसारखं दिसतं, म्हणजे जेवढा डेटा राईट केलेला आहे तेवढा ते वेगळा कलर दिसतो आणि जेवढी ब्लँक असते तेवढा तो आणखी थोडासा वेगळा कलर दिसतो. सी डी बर्निंग होते म्हणजे काय होतं, तर डेटा तुमचा राईट होतो, त्या ठिकाणी गोलाकार ट्रॅक आहे त्या ट्रॅकवरती लेझर बीम स्ट्राईक झाल्यानंतर आदळल्यानंतर तिथला जो आतला मेटलचा छोटासा पार्ट असतो, लेअर असतो, तो तिकडे जळतो, बर्न होतो. ओके, आणि तिथे तो खड्डा पडतो. खड्डा पडला म्हणजे तिथे झालं तुमचं वन, जिथे खड्डा नाही पडला तिथे म्हणायचं झिरो. म्हणजे पुन्हा इथे बायनरी भाषेचा जो अंतर्भाव आहे तो झालेला आहे आणि अशा प्रकारे डेटा आपला राईट केला जातो. रीड जो केला जातो त्यासाठी सुद्धा तुमची लेझर बीमच पुन्हा जाते आणि त्या खड्ड्यातून लेझर बीम रिटर्न यायला आणि विदाऊट खड्ड्यातून लेझर बीम रिटर्न यायला याच्यामध्ये टायमिंगचा डिफरन्स असतो. त्या डिफरन्सनुसार ठरवलं जातं की तुमचं सी डीमध्ये डेटा किती राईट झालेला आहे किंवा रीड करतोय. ओके, आता याच्यामुळे तुम्ही कधी जर ऑब्झर्व केलं असेल किंवा तुम्ही जर कधी सी डी डी व्ही डी वापरले असेल, ज्या सी डी किंवा डी व्ही डीला स्क्रॅच आलेले असतात तर ती सी डी डी व्ही डी बघा अडकत अडकत चालते, म्हणजे त्याला व्हिडिओ गाणं हे अडकत अडकत चालतं कारण त्याला ते खड्डे समजत नाहीत. ओके, ठीक आहे, तर अशा पद्धतीने सी डी किंवा डी व्ही डी जी आहे ती काम करत असते. आता याच्यामध्ये आपल्याला जे सी डी आहे त्या सी डीचा फुल फॉर्म लक्षात ठेवा, फायनल परीक्षेत विचारला जातो. C D stand for compact disc. तर त्याची कॅपॅसिटी जी आहे डेटा सेव्ह करण्याची ती साधारणतः सेवन हंड्रेड एम बी असते. त्याचाच पुढचा प्रकार आपण म्हणूया डिजिटल व्हर्सेटाईल डिस्क किंवा डिजिटल व्हिडिओ डिस्क. हा फुल फॉर्म लक्षात ठेवा, फायनल एक्झाममध्ये नक्की विचारला जातो. ओके, तर त्याला नेहमीच्या भाषेत मात्र आपण डी व्ही डी म्हणतो. तर डी व्ही डीची जी साईज असते ती फोर पॉईंट सेवन जी बीपासून ते साधारणतः अठरा जी बीपर्यंत साईज तुमची असू शकते. आणि त्याचाच एक पुढचा प्रकार आहे ब्ल्यू रे डिस्क किंवा बी डी डिस्क असं त्याला शॉर्टमध्ये म्हटलं जातं. ब्लू रे डिस्कमध्ये तुमचा डेटा जो आहे तो साधारणतः फोर्टी फाय जी बीपर्यंत तुम्ही सेव्ह करून ठेवू शकता. त्यामुळे स्पेशली व्हिडिओ एच डी कंटेंटसाठी ब्लू रे डिस्क वापरल्या जायच्या. पण कालांतराने झालं काय की C D, D V D किंवा तुमचं ब्लू रे डिस्क हे आता आउटडेटेड झालं.
कारण त्यांची जी कॅपॅसिटी होती, त्याची साईज होती ती मोठी होती. आज मार्केटमध्ये तुम्हाला one twenty eight two fifty six G बीचे पेनड्राईव्हवर डायरेक्ट मिळतात, त्यामुळे ते वापरणं जास्त सोपं झालेलं आहे. त्यामुळे आता हे मला वाटतं आता नवीन जे आपले लॅपटॉप आपण खरेदी करतो बघा, त्याच्यातसुद्धा तुम्हाला डी व्ही डी रॉम मिळत नाही आता, कारण ते काढून टाकलं, कोणी वापरत नाही. किंवा तुम्ही नवीन कॉम्प्युटर जे असेंबल्ड आता घेता त्याच्यामध्ये सुद्धा सी डी किंवा डी व्ही डी रॉम येत नाही आपल्याला, कारण त्याचाही वापर तिथे होत नसतो. आता ह्या ज्या काही सी डी किंवा डी व्ही डी असतात त्यांचे प्रमुख तीन प्रकार असतात. म्हणजे सी डीमध्ये तुम्हाला रीड ओनली म्हणजे रॉम मिळतो, म्हणून त्याचं नाव बघा सी डी रॉम असं म्हटलं जातं. ओके, सी डी रॉम म्हणजे काय, तर अशी सी डी किंवा डी व्ही डी ज्याच्यामध्ये डेटा आपण सेव्ह केलेला आहे पण त्या डेटामध्ये बदल करता येणार नाही, म्हणजे त्याला म्हणतात रीड ओनली. त्याच्यानंतर दुसरा प्रकार असतो write one, C D W R असं त्याला म्हटलं जातं, म्हणजे blank D V D, blank C D किंवा डी व्ही डी म्हणूया आपण, ज्याच्यामध्ये वन टाइम डेटा तुम्ही काय करू शकता, सेव्ह करू शकता. त्याच्यानंतर रिरायटेबल म्हणजे सी डी आर डब्ल्यू किंवा D V D R W. याचा अर्थ काय होतो, तर त्याच्यामध्ये डेटा जो आहे तो तुम्ही एकाच वेळी नाही तर पुन्हा पुन्हा सेव्ह करू शकता. ओके, हां, त्याचं लिमिटेशन आहे, साधारणतः ते पन्नास ते साठ वेळाच तुम्ही डेटा ठेवू शकता, असं काय नाही की लाईफ टाईमसाठी आपल्याला करता येणार आहे, पण त्याला म्हणतात सी डी रिरायटेबल. तर असे हे सर्व ऑप्टिकल स्टोरेज जे आहेत ते आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. त्याच्यानंतर पुढचा एक प्रकार आहे ज्याचा वापर तुम्ही आपल्या M S I T कोर्समध्ये सर्वाधिक केलेला आहे, त्याला म्हटलं जातं क्लाउड स्टोरेज. थोडक्यात तुमचा जो काही इम्पॉर्टंट डेटा आहे तो कोणत्याही फिजिकल मीडियामध्ये सेव्ह न करता सर्व इम्पॉर्टंट फाईल तुम्ही जेव्हा तुमच्या ऑनलाईनच सेव्ह करून ठेवता त्याला आपण म्हणतो क्लाउड स्टोरेज. आणि याचा एक एक्झाम्पल किंवा उदाहरण म्हणून आपण घेतलं होतं आपल्या गुगल ड्राईव्हचं. तर तुमच्या प्रत्येक विद्यार्थ्याचे आपण गुगल ड्राईव्हचे अकाउंट क्रिएट केले होते आणि तुम्ही तयार केलेल्या सर्व ॲक्टिव्हिटी ह्या आपण आता गुगल ड्राईव्हमध्ये अपलोड करून ठेवलेल्या आहेत. जर अजूनपर्यंत केलेल्या नसतील तर बाकीच्यांनीही करून ठेवा, कारण जेवढी तुम्ही मेहनत आता मागच्या तीन महिने केली होती त्याचा पुन्हा रिव्हिजन कधी करायचं झालं तर त्या गुगल ड्राईव्हच्या फाईल्समधून तुम्ही करू शकता. ओके, आता क्लाउड स्टोरेज वापरण्याचा सर्वाधिक फायदा आपल्याला काय होतो, तर पहिली तर गोष्ट नो मेंटेनन्स, आपल्याला कोणत्याही डिव्हाइसचा मेंटेनन्स करावा लागत नाही. समजा माझ्या ज्या काही इम्पॉर्टंट फाईल्स आहेत ती मी माझ्या लॅपटॉपमध्ये किंवा कॉम्प्युटरमध्ये जर सेव्ह करून ठेवल्या तर त्या कॉम्प्युटर किंवा लॅपटॉपचं काही प्रॉब्लेम आला तर दुरुस्ती मला करत बसावं लागणार आहे, म्हणजे मेंटेनन्स मला करावा लागणार आहे. पण गुगल ड्राईव्हमध्ये जर फाईल ठेवल्या तर मला काहीच मेंटेनन्सची गरज नाही ना, तर ते इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर नो नीड ऑफ हार्डवेअर, कोणत्याही हार्डवेअरची पण मला गरज नाही ना. उदाहरणासाठी मला जर डेटा माझ्याकडे सेव्ह करायचा असेल तर आपण जनरली काय करतो, आपण पोर्टेबल हार्ड डिस्कमध्ये म्हणा, पेनड्राईव्हमध्ये आपला डेटा सेव्ह करून ठेवतो, म्हणजे ते हार्डवेअरच आहे जे आपल्याला सांभाळून ठेवावं लागणार आहे. पण क्लाउड स्टोरेजमध्ये तसं नाहीच आहे ना काही, फक्त तुम्हाला इंटरनेट कनेक्शन हवं ज्याच्या माध्यमातून तुम्ही तो डेटा काय करू शकता, क्लाउड स्टोरेजमध्ये सेव्ह करू शकता. त्याच्यामध्ये फाईल शेअरिंग आणि कोलॅबरेटिव्ह ऑपरेशन तुम्हाला मिळतात. तर आपण आपलं प्रॅक्टिकल हे सर्व करून पाहिलेलं आहे, म्हणजे क्लाउड स्टोरेजमध्ये सेव्ह केलेली फाईल ही मल्टिपल लोक एकाच वेळी ओपन करू शकतात आणि एकाच वेळी त्या फाईलमध्ये काम पण करू शकतात, ज्याला आपण कोलॅबरेशन असं त्या ठिकाणी म्हणतो. तर हे देखील आपल्याला त्या ठिकाणी सहजपणे करता येतं. त्यामुळे येणाऱ्या पुढच्या भविष्यामध्ये क्लाउड स्टोरेज आहे त्याचा वापरण्याचं प्रमाण जे आहे आता आता प्रचंड वाढलेलं आहे. बरेचसे लोक जे आहेत, बऱ्याचशा कंपनीज आहेत, ते आता प्रामुख्याने क्लाउड स्टोरेजचा जास्तीत जास्त वापर आहे ते त्या ठिकाणी करतात. क्लाउड स्टोरेज नंतर आपल्याला आणखी एक छोटासा कॉन्सेप्ट आहे जो माहिती असायला हवा, त्याचं नाव आहे मास स्टोरेज डिव्हायसेस. आता मास स्टोरेज डिव्हायसेस म्हणजे काय हे समजून घ्यायला एक छोटंसं उदाहरण पहा. तुम्ही कधी असा विचार केला आहे का की तुम्ही आता इंस्टाग्रामवरती रोज फोटोज व्हिडिओज अपलोड करता, पण इंस्टाग्रामवरती दहा वर्षापूर्वीचा अपलोड केलेला फोटो किंवा व्हिडिओसुद्धा आज देखील तुम्हाला पाहायला मिळतो. म्हणजे आत्ता मागच्या दहा वर्षातले जेवढे तुमचे फोटो व्हिडिओ असतील ते इंस्टाग्रामच्या त्यांच्या कॉम्प्युटरमध्ये सेव्ह आहेत असं म्हणूया. मग आता इंस्टाग्राम का आपणच फक्त वापरतो असं पण नाही आहे, जगभरातले करोडो लोकं वापरतात. मग करोडो लोकांचे त्यांचे सर्वांचे फोटो, त्यांचे मेसेजेस, त्यांचे व्हिडिओज ही सर्व इन्फॉर्मेशन इंस्टाग्रामच्या मेन कॉम्प्युटरमध्ये जर सेव्ह केली जात असेल, ज्याला आपण नेहमीच्या भाषेत सर्व्हर म्हणतो, मग त्यांची ती स्टोरेजची कॅपॅसिटी किती मोठी असेल येतं लक्षात. आणि प्लस तुम्हाला हवं त्यावेळेला ते बघता येतं. तर त्यांचं जे स्टोरेजचं सिस्टम असतं त्या सिस्टमला टेक्निकल भाषेमध्ये स्टोरेज एरिया नेटवर्क किंवा सॅन असं शॉर्टमध्ये म्हटलं जातं. आता याच्याने काय होतं की ही एक अशी टेक्नॉलॉजी आहे ज्याच्यामध्ये डेटा हा एकाच ठिकाणी सेव्ह न होता मल्टिपल लोकेशनला मल्टिपल स्टोरेज डिव्हायसेसमध्ये सेव्ह केला जातो. त्यामुळे काय होतं, एक महत्त्वाचा फायदा असा होतो की डेटा एकतर लॉस होत नाही आणि डेटाची जी कॅपॅसिटी आहे ती सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी जास्तीत जास्त आपण म्हणूया ती मिळत असते. हां, त्याच्यात आता दुसराही प्रकार असतो, त्याला बोलतात एंटरप्राइज स्टोरेज सिस्टम. आता मोठमोठ्या ज्या कंपनीज असतात त्या कंपनींचा सर्वांचा डेटा जो आहे तो ज्या पद्धतीने सेव्ह केला जातो त्या पद्धतीला म्हणतात ॲक्च्युली एंटरप्राइज स्टोरेज सिस्टम. ते याच्यामध्ये सुद्धा multiple computer, multiple storage system जे आहेत ते एकमेकाला नेटवर्कच्या माध्यमातून कनेक्ट असतात आणि त्यातून मग तो डेटा जो आहे तो त्या ठिकाणी सेव्ह केला जातो. मग त्याला नेहमीच्या भाषेत फाईल सर्व्हर असं म्हटलं जातं किंवा नुसता सर्व्हर शब्द देखील आपण त्या ठिकाणी वापरत असतो. तर हे सर्व आपण आत्तापर्यंत डिस्कस केलं तर यालाच ॲक्च्युली Secondary Storage म्हणतात, कारण प्रत्येक याच्यात आपण जे पाहिलं की आपला डेटा आहे तो परमनंटली सेव्ह राहतो. ओके, आता इथे जे तुम्हाला समोर चित्र दिसतंय त्या चित्राकडे पाहिलं तर this is a storage evolution. म्हणजे नेमकं काय, जर तुम्ही पाहिलं तर जुन्या काळी अशा मोठ्या हार्डडिस्क असायच्या, त्या हार्डडिस्कमध्ये डेटा सेव्ह राहायचा. त्याच्यानंतर फ्लॉपी डिस्क आल्या. तुमच्या जनरेशनला, तुमच्या पिढीला फ्लॉपी डिस्क कदाचित माहिती नसतील, पण ज्यावेळी मी तुमच्यासारखा तीस एक वर्षापूर्वी कॉम्प्युटर शिकत होतो तर आमच्या वेळी फ्लॉपी डिस्क असायच्या आणि त्याची कॅपॅसिटी असायची फक्त one point four M B.
म्हणजे त्याच्यामध्ये तुमचं एक गाणं पण राहणार नाही. पण आमच्यासाठी ती कॅपॅसिटीसुद्धा त्यावेळी पूर त्या काळी खूप मोठी होती. त्याच्यानंतर मग नवीन टेक्नॉलॉजी आली ज्याला ऑप्टिकल स्टोरेज आपण म्हणत होतो. तर ऑप्टिकल स्टोरेजमध्ये सी डी किंवा डी व्ही डी ज्याच्यामध्ये जास्त मोठ्या प्रमाणात डेटा सेव्ह करता आला, तेही आता कालांतराने बंद झालेलं आहे. त्याच्या जागी हल्ली आपण फ्लॅश स्टोरेज वापरतो. फ्लॅश स्टोरेज म्हणजे ज्याला नेहमीच्या भाषेत तुम्ही पेनड्राईव्ह म्हणता, तर त्याचीही कॅपॅसिटी वाढलेली आहे. आणि आता ही सुद्धा टेक्नॉलॉजी आहे ती जवळपास आता आपण म्हणूया हळूहळू फेज आउट होईल. आणि जे पूर्णपणे नवीन टेक्नॉलॉजी आता मार्केटमध्ये आपण वापरायला सुरुवात केलेली आहे ज्याला आपण क्लाउड स्टोरेज असं म्हणतो. म्हणजे एक गंमत म्हणून मी ते फोटो जो आहे तो मुद्दामून तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवलेला आहे की स्टोरेज डिव्हाइसेससुद्धा कशा कशा प्रकारे अपग्रेड होत गेलेले आहेत. त्यामुळे टेक्नॉलॉजीच्या जगामध्ये जर आपल्याला टिकायचं असेल तर मी नेहमी म्हणत असतो आपण स्वतःला देखील अपग्रेड केलं पाहिजे. स्वतःला देखील ज्या लेटेस्ट टेक्नॉलॉजीज आहेत तर त्यांच्याबरोबर आपण नेहमी शिकत राहायला पाहिजे. तर एवढंच आपण आजच्या ह्या आपल्या चॅप्टरमध्ये शिकून घेतलेलं आहे. कोणाला काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की विचारा.